नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आजपासून एक 10 ते 12 दिवसावरती आपली नीटची परीक्षा येणार आहे आणि त्यासाठी OMR sheet filling करणं एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक असतो आणि त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक पाहता आपण एक्झामच्या 3 तास 20 मिनिटामध्ये पहिल्यांदा बायोलॉजी किंवा केमिस्ट्री किंवा फिजिक्स याच्यामध्ये कोणतं सोडवायचं या संदर्भामध्ये आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये चर्चाच केली होती, परंतु शक्यतो सर्वच विद्यार्थी आपल्याला बायोलॉजीचा पेपर पहिल्यांदा घेत असतात, त्यानंतर केमिस्ट्री आणि त्यानंतर फिजिक्स. वास्तविक पाहता सर्व फिजिक्स, केमिस्ट्री, बॉटनी, झूलॉजीमध्ये सेक्शन ए आणि सेक्शन बी असे दोन दोन सेक्शन आहेत, एकूण 8 सेक्शन आहेत. त्यामध्ये दुसरा जो सेक्शन आहे त्याच्यामध्ये मात्र 15 पैकी पहिले कोणते पण सोडवलेले 10 प्रश्न सोडवायचे, हे सर्वांना माहीत आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये सर्वात महत्त्वाचा टॉपिक म्हणजे OMR sheet filling टेक्निकच्या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं की OMR sheet filling करत असताना बऱ्याचशा चुका होतात आणि या चुका झालेल्या आपल्यासमोर येतात आणि परत मार्क्सवरती याचा परिणाम होतो. पहिल्यांदा आपण चुका काय होतात त्या संदर्भात चर्चा करून परत आपले जे CMG OMR sheet filling टेक्निकचे टाईप्स मी 7 प्रकारचे टेक्निक किंवा त्याचे टाईप्स केलेले आहेत, हे आम्ही CMG types आम्ही तुम्हाला सांगणार आहे. ते सर्व टाईप्स तुम्ही पुढच्या म्हणजे 1 मिनिटाच्या व्हिडिओनंतर पुढे तुम्हाला मी सांगत आहे. वास्तविक पाहता OMR filling करत असताना अगदी सुरुवातीला म्हणजे अगदी सेंटरला टच करा आणि संपूर्ण जे काही जो दिसणारा अंक आहे म्हणजे 4ला आपल्याला जर बबलिंग करायचं असेल तर आतून असं क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज अशा प्रकारानं गोल करा की जेणेकरून ते संपूर्ण 4 हा आकडा दिसला नाही पाहिजे. आपल्याला सर्वांना बबलिंगची प्रॅक्टिस झालीच आहे, परंतु एकदा बबलिंग झाल्यानंतर परत दुसऱ्यांदा बबलिंग करण्यात काही पॉईंट नाही. 2 बबलिंग केले की 100% वजा 1 मार्क आहे, म्हणजे 5 मार्क तुमचे गेले म्हणून समजायचे. त्यामुळं एकदा कन्फर्म झाल्यानंतरच बबलिंग करा, हा एक महत्त्वाचा टॉपिक लक्षात घ्या. एकदा संपूर्ण पेपर वाचून घ्या, वाचून घेतल्यानंतर संपूर्ण प्रश्न वाचा, चारी चारी पर्याय वाचा. पहिला पर्याय वाचला बरोबर आहे म्हणून लगेच एक तुम्ही बबलिंग केला तर आपल्याला लक्षात येते की दुसरा, तिसरा आणि चौथा सुद्धा बऱ्याच वेळा जास्त वेळा बरोबर येण्याची शक्यता असते. वास्तविक पाहता हे बबलिंग झाल्यानंतर आपण OMR sheet फिलिंगचे टाईप्स सांगणार आहे. बघा, टाईप्स म्हणजे कसं की एकतर प्रकार एक प्रकारचा टाईप्स आहे, त्याला टाईप 1 म्हणू आपण. जे आहे ते संपूर्ण पेपर एकत्रितरित्या सोडवायचा आणि आपल्या क्वेश्चन पेपरवरती टिक करून घ्यायचं आणि सर्वात शेवटच्या 10 मिनिटामध्ये बबलिंग करायचं. हा एक पहिला टॉपिक आहे की ज्याला आम्ही म्हणजे आमच्या करिअर मेकिंग गायडन्सतर्फे याला मान्यता देत नाही, परंतु बऱ्यापैकी सगळे काही लोक आहेत ते वेळ कन्झ्युमेशन कमी होतं, टाईम कन्झ्युमेशन कमी होतं अशा प्रकारचा टॉपिक सांगितलं जातं. त्यामुळे पहिलं ते टाईप आहे ते संपूर्ण 180 पैकी जे प्रश्न येणार आहेत ते सर्व प्रश्न वाचून आपले जे एक्झामचं क्वेश्चन पेपर आहे त्याच्यावरती टिक करून घ्यायचं आणि शेवटच्या 15 ते 20 मिनिटामध्ये टोटल बबलिंग करायचं. अशा प्रकारचा पहिला जो प्रकार आहे तो OMR sheet फिलिंगचा. म्हणजे काय की संपूर्ण पेपर सोडवून सर्वात शेवटी OMR sheet भरणे, याला पहिला टाईप म्हणू आपण. हा आम्ही रेफर करत नाही, परंतु एक टाईप झाला. दुसरा जो टाईप आहे ते प्रत्येक प्रश्न वाचणे, त्याला टिक करणे आणि डायरेक्ट बबलिंग करणे, म्हणजे त्याला आपण क्वेश्चन वाईज म्हणू. पहिल्याला ते complete paper OMR sheet filling करणे, म्हणजे सगळ्यात पहिला जो आहे तो त्याला आपण पेपर वाईजच म्हणूया किंवा सेट वाईज म्हणूया. संपूर्ण सेटच एका वेळेस टिक करून घ्यायचं आणि एकाच वेळेस OMR sheet भरायचं, त्याला आपण set wise OMR sheet filling type असं म्हणूया. दुसरा जो टाईप राहील तो क्वेश्चन वाईज, म्हणजे प्रत्येक प्रश्न वाचायचा, त्याचे उत्तर बघायचं आणि त्या उत्तरापैकी कोणतं जे आहे त्याचं बबलिंग करायचं, म्हणजे बबलिंग करायचं म्हणजे OMR sheet fill करायची. त्यानंतर तिसरा प्रकार आहे तो सब्जेक्ट वाईज. काही वेळा काही विद्यार्थी काय करतात की बायोलॉजीचा सब्जेक्ट घेतला, समजा बॉटनी घेतला तर बॉटनीचा पूर्ण पेपर अगोदर टिक करून घ्यायचा आणि पूर्ण पेपर बबलिंग करायचं किंवा OMR sheet fill करायचं. नंतर झुलॉजीचा संपूर्ण पेपर टिक करायचा आणि नंतर तिकडे बबलिंग करायचं. नंतर केमिस्ट्री, नंतर फिजिक्स, टोटल त्याला आपण subject wise OMR sheet filling असं म्हणू. त्यानंतर चौथा जो टाईप आहे त्याला page wise OMR sheet filling असं म्हणताय. म्हणजे एका पेजवर किती प्रश्न आहेत, समजा 4 असतील काही पेजवर, काही 6 असतील काही पेजवर, काही 3च असतील, काही 10 सुद्धा प्रश्न असतील. जे प्रश्न असतील त्या एका पेजवरचे संपूर्ण टिक करून घ्यायचं आणि ते टिक तिकडे OMR शीटमध्ये फिलून घ्यायचं. त्याला page wise OMR sheet filling technique किंवा टाईप असं आपण म्हणता येऊ शकतं. म्हणजे आपण पहिला टॉपिक सांगितलं की कम्प्लीट सेट वाईज, त्याला कम्प्लीट एकाच वेळेस OMR वर आपल्या क्वेश्चन पेपरवर टिक करून परत शेवटी भरणं, तुला क्वेश्चन वाईज झाला, त्यानंतर सब्जेक्ट वाईज झाला, त्यानंतर पेज वाईज झाला. म्हणजे क्वेश्चन पेपरवरती जो आपला प्रश्न असेल, जे काही क्वेश्चन पेपर आपल्यासमोर आहे त्या क्वेश्चन पेपरवर पहिल्या पेजवरती जेवढे प्रश्न आहेत तेवढे सगळे टिक करायचे आणि तिकडे मग ती 4 असू शकतील, 5 असू शकतील, 10 असू शकतील. नंतर दुसऱ्या पेज एक एक पेज खतम करत पुढं पुढं जायचं आणि OMR sheet fill up करायचं. त्याला आपण page wise OMR sheet filling म्हणतो. त्यानंतर पाचवा जो टाईप आहे त्याला 1 to 10, म्हणजे पहिले प्रश्नापासून 10व्या प्रश्नापर्यंत आपण सर्वाला टिक करत जायचं आणि ते टिक केलेलं क्वेश्चन पेपरमधलं OMR sheet filling करायचं. नंतर 11 ते 20, नंतर 21 ते 30, नंतर 31 ते 40 असं करत जाऊ शकतो. याला आपण 1 to 10 OMR sheet filling technique असं म्हणू शकतो. त्यानंतर सहावा जो टाईप आहे ते म्हणजे section wise OMR sheet filling technique किंवा टाईप. सेक्शन वाईज म्हणजे काय, पहिल्यांदा आपण बॉटनी घेतलं, बॉटनीचा सेक्शन ए कंप्लीट 35 प्रश्न सोडवायचे, ते आपल्या क्वेश्चन पेपरवर टिक करायचं, नंतर OMR sheet भरायचं. नंतर सेक्शन बी करायचं, ते त्याच्यापैकी कोणते सोडवायचे ते 10 टिक करायचे, परत डायरेक्ट OMR sheet भरायचे. असं प्रत्येक सेक्शन वाईज म्हणजे 8 सेक्शन आहेत समजा, 4 विषयाचे सेक्शन वाईज OMR sheet भरायचे. हा झाला सहावा टाईप. सातवा जो टाईप आहे ते म्हणजे आपल्याकडे असा पेपर राहतो की 1 to 5, म्हणजे 1 to 5, 1 ते 5, म्हणजे पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा आणि पाचवा, 5 प्रश्न पहिले टिक करायचे, OMR 5चे भरून टाकायचे, नंतर 6 पासून करायचे. अशा टाईपमध्ये एकूण आपण CMG तर्फे आपण 5 प्रकारचे OMR sheet filling techniques तुम्हाला आपण सांगितलेले आहेत. परंतु बऱ्याच वेळा ह्या टेक्निकमध्ये आम्ही प्रमोट करणारी टेक्निक कोणती चांगली आहे, तर सर्वच टेक्निक चांगले आहेत, परंतु संपूर्ण पेपर ज्याला आपण सेट वाईज किंवा पेपर वाईज म्हणूया किंवा कंप्लीट पेपर एका वेळेसच आपल्या क्वेश्चन पेपरवर टिक करायचं आणि डायरेक्ट परत एकदाच OMR sheet भरायचं, हे टेक्निक थोडंसं आम्ही त्याला प्रमोट करत नाही. कारण बऱ्याच वेळा हा पेपर जर लेंदी होत गेला आणि शेवटी वेळ तुम्हाला कमी मिळाला तर तुम्हाला ते बबलिंग करण्यासाठी आपण कधी कधी असे म्हणून बघायला पाहिजे की 180 बबलिंग करण्यासाठी तुम्हाला किती वेळ जातो, तर एक दरम्यान 6 ते 6.5 मिनिट बबलिंग करण्यासाठी वेळ जातो असं आम्ही आतापर्यंत पाहिलेलं आहे. 6 मिनिटापासून ते काही 15 मिनिटापर्यंत सुद्धा आहे समजा. तर ह्या बबलिंगसाठी 15 मिनिटं आपण काढलं आणि वेळ जर परत संपून गेला तर आपलं एवढं मोठं अभ्यासाचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे पेपर वाईज बबलिंग आहे तो जो टाईप आहे त्या टाईपला आम्ही प्रमोट करत नाही, पण तरीसुद्धा तुम्हाला जे काही टेक्निक यातलं पटेल ते करू शकता. परंतु सर्वात महत्त्वाचं पाठीमागचे राहिलेले 6 जे टेक्निक आहेत त्याच्यामध्ये क्वेश्चन वाईज टेक्निक आहे, म्हणजे प्रत्येक प्रश्न पहा, त्याचं उत्तर लगेच बबलिंग करा, ह्याच्यामध्ये तुमचा टाइम जाणार आहे थोडासा, परंतु प्रश्न उत्तर मात्र आपल्या हातामध्ये, म्हणजे जे प्रश्न आपला बरोबर आहे त्याचे 4 मार्क तर तुमच्या पदरात पडणार आहेत. त्यानंतर पुढचा जो आहे तो सब्जेक्ट वाईज किंवा पेज वाईज किंवा 1 to 10 question wise किंवा 1 to 5 section म्हणजे सेक्शन वाईज असेल किंवा 1 to 5 wise question wise असा जो पेपर आहे ते तुम्ही कोणतंही प्रेफर केलं तरी आमचं काही म्हणणं नाही. परंतु लक्षात घ्यायचं की एक म्हणजे क्वेश्चन वाईज केलं तर थोडासा टाइम जास्त जाईल तुमचा, परंतु 100% तुम्ही चुकण्याची शक्यता फार कमी असते.
म्हणजे दरम्यान 27वा प्रश्न सोडवला तर 27ला लगेचच तुम्ही तिकडे मार्क्स आपल्या पदरात टाकून घेऊचे, किंवा 1 to 10 किंवा 1 to 5 असे प्रश्न ते टिक करून घेतला आणि डायरेक्ट तिकडं OMR field भरलं तरी चालतं. पण कधी पण लक्षात घ्यायचं की बरं आपण 11व्या नंबरला ज्यावेळेस प्रश्न तपासायला असेल किंवा जे काही प्रश्न आपण इकडे तपासायला हवे पेज वाईजमध्ये समजा बघायला गेलं तर एका पेजवरती समजा 4 प्रश्न आहेत तर 4 प्रश्न टिक करून डायरेक्ट नंतर OMR sheet fill करून टाका 4 प्रश्नाची. त्यानंतर दुसऱ्या प्रश्नावरती जर समजा एक 7 प्रश्न असेल तर ते 7 टिक करून घ्या आणि परत मात्र लक्षात घ्यायचं की 5व्याच नंबरला आपण 5व्याचं बबलिंग करतोय का ह्याच्याकडे मात्र कॉन्सन्ट्रेशन करा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळे टेक्निक्स जे आहेत ना ह्यामधले सर्व टेक्निक हे आपल्याला युजफुल आहेत, त्याबद्दल काही अडचण नाही. फक्त संपूर्ण पेपर घेऊन एकाच वेळेस बबलिंग करायचं असेल तरी सुद्धा करू शकता, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे आपण हे 7 टेक्निक सांगितलेले आहेत, ह्या सर्व टेक्निकमधले कोणतेही टेक्निक आपण वापरू शकता. परंतु पहिल्या टाईपचं जे टेक्निक आहे की ज्याला आपण OMR शीटच्या अगोदर संपूर्ण क्वेश्चन पेपर सोडवायचा आणि त्याला टिक करून घ्यायचा आणि परत बबलिंग एका वेळेस शेवटी करायचं, हे करायला हरकत नाही. परंतु हे या टाईपमध्ये जर तुम्ही एंट्री करणार असाल तर तुम्ही पहिल्या 3 म्हणजे बॉटनी, झुलॉजी आणि केमिस्ट्री या तिन्ही पेपरचं एका वेळेस करून घ्या आणि हे सगळं बबलिंग एका वेळेस करून घ्या. ओके, मग राहिला काही फिजिक्सचं, आता फिजिक्स जो शेवटचा पेपर आहे ना तो मात्र क्वेश्चन वाईजच करा. म्हणजे एकंदरीत लक्षात आलं की यातली कोणतंही OMR शीटचं फिलिंग आहे ते टेक्निक तुम्ही वापरू शकता, परंतु जे संपूर्ण पेपर सोडवून डायरेक्ट टेक्निक शेवटी आपल्याला जे भरायचं आहे त्या टेक्निकमध्ये मात्र शेवटचा जो पेपर तुम्ही सोडवणार असाल मग ते कोणताही सोडवत असाल, शेवटी शेवटी फिजिक्स सोडवा, केमिस्ट्री सोडवा किंवा काय असेल तो सोडवताना मात्र क्वेश्चन वाईज सोडवा असं माझं म्हणणं आहे की कारण त्यावेळेस तुम्हाला पाठीमागचे सगळे मार्क्स तरी तुमच्या हातात पडलेले असतील. एकंदरीत OMR sheet CMG OMR sheet filling technique or types हे जे टाईप्स आहेत हे टाईप्स आम्ही तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. यामधलं कोणतंही टाईप किंवा टेक्निक तुम्ही वापरू शकता आणि OMR sheet भरायला पाहिजे. आपण OMR मधला जो अंक आहे जो आपण भरणार आहे तो आपला कोरा राहताना दिसता कामा नये, तो कॅच कॉम्प्युटरच्या स्कॅनिंगवरती कॅच झाला पाहिजे हे लक्षात ठेवा, म्हणजे ठळक दिसला पाहिजे बस एवढंच. त्याच्या अगोदर सुद्धा बऱ्याचशा गोष्टी रोल नंबर आहे किंवा तुमचं जे काही इकडे नाव किंवा तुमचं जे रोल नंबर किंवा हे सर्व गोष्टी सुद्धा अगोदर नीट व्यवस्थितरित्या भरून घ्या, काही अडचण येत नाही. बऱ्याच वेळा ते रोल नंबर वगैरे चुकू नका, म्हणजे शक्यतो बऱ्याच वेळा काही क्वेश्चन्स पण प्रॉब्लेम येऊ शकतात. आणि जे टेस्टचं बुकलेट नंबर सुद्धा जे तिथं मिळणार आहे आपल्याला ते सुद्धा बुकलेट नंबर तुम्हाला तिकडे बबलिंगच करायचं हे लक्षात घ्या. एका वेळेस हजारो पेपरचं स्कॅनिंग करायचं असतं, त्यामुळं बबलिंगचं जे सिस्टम आहे ते सर्वात फास्ट होणारी टॉपची आणि कसल्याही प्रकारची एरर फ्री होणारी सिस्टम असल्यामुळे कॉम्प्युटर जनरेटेड सिस्टम आहे, त्यामुळं या प्रकारचे टेस्ट बुकलेट नंबर किंवा रोल नंबर ही सर्व गोष्टी तुम्हाला OMRच्या म्हणजे बबलिंग टाईपमध्ये सर्व भरायचं आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना या OMR sheet फिलिंगच्या टाईप्सबद्दलचं जे इन्फॉर्मेशन मी स्वतः देण्याचा जो प्रयत्न केला आहे तो आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. एवढंच या निमित्तानं बोलून आजचा हा व्हिडिओ संपूया. आणि ज्या विद्यार्थ्यांना काही क्वेरी असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये किंवा आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती फोन करण्यापेक्षा व्हॉट्सअप करा, शक्यतो त्याचा आपण देण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं बोलून आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद.